आणि ह्या पाणी रस्त्यार इला. मी ज्या बोललेलं आहे ओळियात पाणी येताला, हय पाणी भरता पावसात. ह्यो स्टॉप हा ओळियाचो. टेस्टी असता, मस्त असते ही भाजी, खूप आवडतं माका ही भाजी. ही पोळी बरोबर पण खाऊक भारी लागता जी.
आणि एक लावा.
अगे किती खातलं तितकेच खा दी काय 10 दिले ते 10. होय, 10 दिले.
यासाठी पण रोपा ती बघा. ही वंड्याची ना गे काकी आजी? किती रुपये ही? ह्या 25 रुपये. ही भारंगीची भाजी हा. मी कसालच्या बाजारामध्ये पहिल्यांदाच बघितलं ह्या सीझन मधली भारंगीची भाजी. आता गोट्याच्या वेलीचे भाजी करतात की नाही तुम्ही कधीच ऐकला नसतालच, पण त्याची पण भाजी करतात गोट्याच्या वेलीची. हे बघा, शेर एक शेर 80 रुपये. हे आंबाडे असतात आणि हे खारात घातले जातात, मस्तपैकी मस्त लागतात ते. जेवणात सुद्धा घालतात, अळूत सुद्धा घालतात.
250 रुपये.
यामधून कुर्ले आतमध्ये गेले का परत बाहेर येत नाही?
नाही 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 नाही, येणार नाही. एकदा आतमध्ये
किती वेळ लागतंय का करूक?
आ?
करूक किती दिवस लागतात एका?
एक दिवस लागतो.
एक दिवस लागतो.
हा, एक दिवस लागतो करायला.
कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय मी akshay nerurkar. मित्रांनो, मी आता असं NH 66 म्हणजे नॅशनल हायवे 66, जो मुंबई गोवा हायवे असा ना तो, मग त्या तिकडे मी इले कसालच्या बाजारामध्ये. माझ्यासोबत बाबू होतो बघा, तिकडे थांबलो हा. मेन म्हणजे 2 दिवस पावसान भरपूर झोडपला ना, त्याच्यामुळे ठिकठिकाणी पाणी इला. आत्ता पण येताना आम्ही ओवळ्यामध्ये पाणी इलेला, पण त्यातनं सुद्धा आम्ही गाडी घातलो. तर तुमका ते पण मी शॉर्ट दाखवतोय किती पाणी इला आता. आणि ते झाल्यानंतर आपण जाऊया कसालच्या बाजारामध्ये. याच्या अगोदर पण आपण कसालचो बाजार शूट केलेला होता, तुमच्यापर्यंत मी दाखवलं, त्याका भरपूर प्रेम मिळाला. पण आता तुमका पावसात बाजार काय काय मिळता पावसातल्या बाजारामध्ये ता सुद्धा मी तुमका नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करते. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर नक्कीच सबस्क्राईबचं बटन दाबा आणि कोण रे यो नावाचा Instagramवर सुद्धा पेज असा, त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. नदीचा पाणी आहे आणि गाडी थांबली आहे बघा. अरे घालतात गाडी आहे. तर हे बघा, आम्ही आता ब्रिजवर असो, वरती इलो आणि तुमका खालना वरना आम्ही दाखवतो. ह्या समोर दिसता ना, ह्या ST stand असा, कसालचा ST stand. आणि ही बाजारपेठ आहे, ही जी दिसता ना समोर, ही बाजारपेठ आहे. ही बघा, पुढे असा सरळ जाऊन ह्योच रस्तो असो परत आतमधनं येऊन त्या रस्त्याक जॉईंट होता, म्हणजे या मुंबई गोवा हायवेकच जॉईंट होता. तुम्ही पाऊस बघा किती भरलो हा तो, पूर्ण काळा काळा झाला सगळीकडे. आत्ताचे वाजले जवळपास 10 वाजलेत आणि 10 वाजता एवढो काळोख आहे बघा. संध्याकाळ जशी असताना तसं काळोख हा. इकडे रिक्षा स्टँड सुद्धा असा. खालना जो सर्व्हिस रोड हा तो हो बघा. आणि पुढे बाजारपेठा. चला आता आपण जाऊया बाजारात आणि बघूया काय इला आता. मगाशी मी थंय होतोय तो बघा ह्या ब्रिजच्या वरती, आणि तिकडनं आपण ह्या स्टँड वगैरे बघत होतो. आता खाली इलय रस्त्यावर आणि ती बघा ती आता ST इली. कोणती ST आहे काय माहित नाही माका, खंय जाणारी आहे ती. पण इथून आपलो बाजार चालू होता बघा. आता पुढे तुमका मी दाखवते काय काय इला बाजारात. आता सुरुवातीकच आपल्या एक भाजीची दुकानं मिळतात ती बघा. ही दोन तीन भाजीची दुकानं आहेत. सगळ्या बाजारामध्ये ह्या दुकान जा ना, ह्या कॉमन हा भाजीचा दुकान. पण आपण प्रत्येक बाजारामध्ये काहीतरी नवीन शोधत असतो. आता बघूया आपण पुढे आपल्या काय नवीन मिळता का बघू. पाऊस तर जोरदार हा. असो पाऊस पडत असलो ना काय काय होता मग बाजारपेठेमध्ये गर्दी पण कमी दिसता ही बघा तुमका. म्हणजे व्यापाऱ्यांका धड व्यापार करू येणार नाही, म्हणजे गिरायकांचो पण प्रॉब्लेम होता आणि व्यापाऱ्यांचो पण प्रॉब्लेम होता. आता कोणाकोणाची काय काय वस्तू जे आहेत ना ते भिजणारे वस्तू होते बघा. तिकडे कपड्याचं दुकान आहे, त्यांका ह्योच प्रश्न पडत असतो झाकून कसा ठेवायचा. इकडे पण भाजीचं दुकान आहे बघा.
या मेथी भाजी, मेथी भाजी घ्या, मेथी भाजी या, कमॉन.
आता पुदिना कसं दिलं?
पुदिना 10 रुपये बा, ओनली 10 रुपीज.
ओनली 10 रुपीज. पुदिना जेवणात महत्वाचा असतो आणि टेस्टसाठी भारी असता.
मेथी कोथिंबीर स्वस्त, मेथी कोथिंबीर या इकडे.
किती कसली कसली आणलं भाजी?
20 रुपये मेथी, 20 रुपये. जरा सध्या महाग आहेत भाजी.
ओके, पावसामुळे.
हो, पावसामुळे.
<laughs> तू खंय नाही इलं?
कणकवलीत.
कणकवलीतलो तू?
होय होय. आमचा आचरा बाजार हा सगळीकडे पाणी भरल्यामुळे आज कसाला गेलो.
तर तुमका रस्त्यावर पाणी नाही गावला?
सगळीकडे गावला, सगळीकडे, म्हणून रिटर्न येलो.
हो. अच्छा.
या मेथी कोथिंबीर घ्या, मेथी कोथिंबीर घ्या इकडे.
पुढे छत्रेवाले पण आहेत काका, हे बघा. आता सध्या ह्यांचो जोर असा छत्रेवाल्यांचो. इकडे दोरिये पण इलेत वेगवेगळे विकूसाठी. शेतीची अवजारा, शेतीचं साहित्य वगैरे सध्या तुमका जास्त मिळतला पावसात. इकडे स्वामी समर्थ नॉवेल्टी असा, त्याच्यानंतर Siddhivinayak fashion corner, Lakshmi fashion कापड दुकान, इकडे सिद्धिविनायक जेंट्स पार्लर ह्या जा ना ह्या शुभमच्या भाऊजींचा असा. गाडी गावकर गावकर शुभमच्या भाऊजी. आणि इकडे ट्रॅफिक झाला. हे मोठे गाडी इकडे इले बाजारात काय मग सगळा ट्रॅफिकच होता. इकडे कपड्याची पण दुकान आली बघा. पुढे कांदे बटाटे सगळा. वास्तविक बाजाराच्या दिवशी मोठे गाडी घालूच नाही यांनी, ट्रॅफिक जाम करून ठेवतात सगळा. हा, ते किती रुपयांमधलं आहे? 20 रुपये असं ते 3 मुळे. मस्त असं फ्रेश भाजी असा काकींकडे. ही मेथीची भाजी असा, कोथिंबीर असा. ही कसली भाजी? पालकची. ती लाल माठ असा, तिकडे पुदिना असा. हे सगळे कसे आहेत? 10-10 रुपये.
50क 3, 10 रुपये ना, 20 रुपये, 20क 3, 20 रुपये, 50क 2.
ओके.
ट्रॅफिक तर पुढेपर्यंत झाला सगळीकडे. ते बघा 2 ST पुढे, एक ST आणि पोकलँडची एक गाडी असा, पोकलँड घेऊन जाणारी गाडी, त्याच्यामुळे सगळा ट्रॅफिक झालेला आहे. भाजीची केळी असत 50 3, पण चांगली केळी आहेत मस्त ही बघा. त्याची कापा पण करतात, भाजी पण करतात. आणि ही शेंगलाची भाजी असता, टेस्टी असता, मस्त असते ही भाजी, खूप आवडतं मला ही भाजी. ही पोळी बरोबर पण खाऊ भारी लागता.
धर. होय धर.
किती रुपयाची ती?
घ्या 20 रुपये.
किती ती? 20 रुपयाची.
अगे किती खात नाही तितकेच का दी काय 10 दिले ते 10. होय 10 दिले तरी पण टाका काय हे घ्या.
स्वस्त आहेत काकांकडे लिंबा. आपल्या अजूनही आंबे बघ मिळतात हे बघा प्रत्येक बाजारामध्ये. आता हे आंबे थोडेसे डाग आलेले असतात, पण चांगले असतील की नाही काय सांगू शकत नाही. त्यासाठी आपल्या कढीपत्ता पण बघूक मिळतात, दोडके पण बघूक मिळतात, भेंडे असतात गावठी, भाजीची वाली पण आहेत. नारळ कसे आहेत ते? हे बघा 40 रुपये एक नारळ असा. आणि ह्योच काल आपण वालावलच्या बाजारामध्ये बघितलेलं, जी काकी 25 रुपयांनी देत होती सगळे नारळ, कारण तिका शेतीची कामं काहीतरी होती त्याच्यामुळे ती संपवून तिका जायचा होता. ह्यो नारळ 40 रुपये. तिकडे बेडे सुद्धा असत, सुपारे पण असत, चवळी असा, उकडे तांदूळ असत, कणी. अर्धो बाजार कव्हर झाला तो बघा. तो आपल्याला दिसता तो ब्रिज आहे, त्याच्या समोर स्टँड असा. समोर स्टँडच्या समोर ना आपण हळूहळू हळूहळू येईल इथपर्यंत. इकडे सगळी भाजीचीच दुकानं मिळालीत, म्हणजे कांदो टोमॅटो वगैरे सगळं. ह्याच्या पुढे आहे ना, ह्याच्या पुढे आपल्या गावठी भाजी म्हणजे आपली जी घरगुती भाजी असता, पालेभाजी वगैरे, ती आपल्या हैसून पुढे बघूक मिळतील. या ह्या बाजूक सगळे रोपा इली ती बघा, भाजीची, फुलझाडा, भाजीपालो सगळं. <coughs> या कसला तुमका जर माहित असत तर कमेंटमध्ये सांगा या झाड कसं. हे काय काका?
तवशाचं तवशाचं
होय होय, बघतास काय व्हिडिओ? अच्छा हा, तुम्ही तिकडे स्टार्टिंगलाच मिळालेलं असते. कोंबडे तुमचेच काय हे? कसे आहेत ते? 300 रुपये ना? अच्छा. काका आपल्या ओरोसच्या बाजारामध्ये मिळालेले, ज्यांनी ताक आणले नाही. कसालच्या काय ओरोसच्या? हा आता कसालचा बाजार आहे, ओरोसच्या बाजारामध्ये मिळालेले. यांच्याकडे ताक आहे बघा. आणि भोपळ्याचे ह्या किती रुपये बोललास? 40 रुपये बॉटल. बागवे. अच्छा. आणि त्यांच्याकडे भोपळ्याची भेस सुद्धा तुमका मिळता. भाजी करूक जर हवी असत तर 20 रुपये, 10 रुपये दोन्ही प्रकारचे. तिकडे पालेभाजी सुद्धा असा. इकडे बियाणं असं म्हणजे रोपं असं ती. कसली कसली आहेत का काही?
कारल्याची आहेत, भोपळ्याची आहेत, चिबडाची आहेत.
कारले, भोपळी, चिबूड या सगळ्याची रोपं तुमच्याकडे इकडे मिळू शकतात. आणि काका इकडे बसतात महाराष्ट्र बँक आहे ना, त्या महाराष्ट्र बँकेच्या जरा पुढे इलास काय त्या उताराकच आहेत काका.
यासाठी पण रोपं आधी बघा. ही गोंड्याची ना की काकी आजी? किती रुपये ही? ह्या 25 रुपये. आणि हे कसले कसले आहेत सांग माका जरा. मिरचेचा आव्हान आहे या. अच्छा, आणि ता खाली ठेवला आता
हे चिबडाचे, हे तवशाचे.
हे तवशाचे आहेत, हे चिबडाचे आहेत. तकडे होतेच आहेत ना गोंड्या बिंड्याचे सगळे. फळाचं दुकान आहे इकडे मस्त. आणि सफरचंद बघा किती भारी आहेत ती, एक नंबर सफरचंद आहेत. इकडे संत्री, मोसंबी सगळ्या प्रकारची फळं तुमका मिळतात. सफरचंद कशी आहेत काका? सफरचंद किलो 400 रुपये किलो आहेत. इकडे डाळिंब सुद्धा असं लाल लाल मस्त पैकी आहे बघा. त्या ठिकाणी आंबे असत, संत्री, मोसंबी सगळं असा. ह्या बाजूक पण आव्हान आहे बघा, ज्या लावचे असतात ते का आव्हान म्हणतात. आणि इकडे कारली आहे छोटी छोटी मस्त, ती बघूया कशी आहेत गे अजय, कशी आहे? कशी? 50 रुपयाची सगळी. आणि तवशी कशी? तवशी हे बघा, काकडी वेगळी असतात आणि तवशी वेगळी असतात. ही एका तवशी म्हणतात, दुसरी असतात ते काकडी मोठी असतात त्याच्यापेक्षा ती, आणि ही चांगली लागतात. मगाशी किती काळोख होतो आणि आता बघा किती काळोख झालो होतो. जवळजवळ 7 वाजल्यासारखे दिसतात, पूर्ण सगळे पावसाचेच ढग आहेत. इतकं पाऊस लागलो तरी पाऊस अजूनही लागताच असा. इकडे आंबे मस्त दिसले बघा, मोठे आंबे. ही भारंगीची भाजी आहे, मी कसालच्या बाजारामध्ये पहिल्यांदाच बघितलं ह्या सीझन मधली भारंगीची भाजी, जी 20 रुपये असा. आणि गोट्याच्या वेली तुमका माहिती असतले. आता गोट्याच्या वेलीचे भाजी करतात की नाही तुम्ही कधीच ऐकला नसतालच, पण त्याची पण भाजी करतात गोट्याच्या वेलीची. हे बघा, ह्यांका काटे वगैरे असतात ना गोट्याच्या वेली, तेच होते आणि त्याची सुद्धा भाजी केली जाता. ही पण किती रुपये? 20 रुपये ना. आणि ही कसली भाजी म्हटलं? ही आडाळ्याची. हे काकीकडे ना 3-4 प्रकारच्या वेगवेगळ्या भाजी आपल्या बघूक मिळाल्या, ज्या सीझन मध्ये बघितलेलं नाही. ही पण 20 रुपयेच असा.
माझी पिशवी आहे.
ह्यो कसालचो नाको असा, जो एक रोड गेलो हा malvan साईडला, म्हणजे तो कट्ट्यावरना चौक्यावरना malvan ला गेलो हा. ह्यो जो रस्तो गेलो तो हायवे, मगाशी तुमका मी सांगितलेलं आहे तो. आणि ह्यो जो परत रस्तो गेलो हा मागे ना, तो स्टँडकडे गेलो हा. ह्या साईडीक पण एक इंटरेस्टिंग दुकान असा, मस्त दुकान असा. तिकडे तुमका काय काय असा तर तुमका मी दाखवते. हे बघा, ह्या बाजूक हळदीची रोपा असत ही.
होय होय, हळदीची.
त्याच्यानंतर ही लाल भाजी असा, ती मोहरीची भाजी.
ही लाल भाजी, मौरीची,
आणि तिकडे
ही चिबड्याची.
चिबडाच्या आव्हान.
हवा.
तिकडे पेरू सुद्धा असत, आंबाडे असत. काय की आंबाडे कसे आहेत ते जरा दाखव बघूया.
80 रुपये तो शेर ना? शेर, एक शेर 80 रुपये. हे आंबाडे असतात आणि हे खारात घातले जातात मस्तपैकी, मस्त लागतात ते. जेवणात सुद्धा घालतात, अळूत सुद्धा घालतात. चतुर्थीमध्ये जर अळू करतात ना त्यामध्ये सुद्धा हे घालतात आणि खूप मस्त लागतं ते खारात घातलेले पण. आणि ते ह्या कसल्या ते वेली, हे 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 कसे आहेत गे?
200.
200 रुपये. खेचा या
हर्षीची शेंग.
फरशीची शेंग, हे पहिल्यांदाच बघितलं. भाजीचा आणा या
खरात घालायची मिठामध्ये.
मिठामध्ये घालायचे काय?
हा, मिठामध्ये आवळ्यासारखी घालायची. आवळ हा चांगली असते डायबिटीसच्या माणसांनी चांगली.
औषधी असता का या? डायबिटीसच्या माणसाका औषधी. मस्त आहे, 200 रुपये बघा.
ती जर एखादी
हे काका आपल्या विरणीवर पण येतात हे झाप वगैरे घेऊन,
मजबूत
झाप वगैरे घेऊन. आणि यांच्याकडे मस्त असतं, चांगल्या प्रकारचे केलेले असतात. इथं कशा, इथं कसा हो?
कोण 250 रुपये.
हा दाखवा जरा, बघूया ती अशी उचलून
हे बघा,
लावायची कशी ती.
हे लावायची अशी आडवी आडवी लावायची अशी,
हां
हे अशी अशी लावायची, आडवी लावायची.
ओके.
हा,
किती रुपये आधी बघूया.
हे बघा, 250 रुपये मी सांगतो त्याची किंमत सांगतो, 250 रुपये.
अच्छा, यामधून कुर्ले आतमध्ये गेले का परत बाहेर येणार नाही?
नाही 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 नाही, येणार नाही. एकदा आतमध्ये गेली का नाही.
किती वेळ लागतं एका करूक?
आ
करूक किती दिवस लागतात एका?
एक दिवस लागतो.
एक दिवस लागतो.
हा, एक दिवस लागतो करायला.
अच्छा, 250 रुपयाच्या मनान बरी आहे मग. इथून पुढे गेल्यानंतर ना, म्हणजे हायवेच्या साईडीक आपण परत जाताना इकडे पण थोडी भाजीची दुकानं लागतात आणि पुढे शेवटला तिकडे मच्छी मार्केट असा. मच्छी मार्केटमध्ये बघूया कुठच्या कुठच्या मासे येतात ते. बाकी इथे सगळी कॉमन दुकानं असतात ती बघा. टोमॅटो, बटाटी, मिरची, कोथिंबीर, लिंबू आला सगळा. इकडे एक नारळाचं दुकान आहे, मोठा दुकान आहे बघा समोर. इकडे पण भाजीचीच दुकानं. हे कसालच्या बाजारात पण विवेक आहे.
पुढे गेल्यानंतर ना ह्यासाठी एक रिक्षा स्टँड असा आहे बघा, आणि रिक्षा स्टँडच्या बाजूकच मच्छी मार्केट हा. हो, भरपूर आहेत मासे.
या 50 रुपया, 50 रुपया, 50 रुपया.
काकांका कनेडीच्या बाजारात बघलेलं आहे या.
राजूला बऱ्या शिवले बऱ्या 50 रुपया, 50 रुपये वाटा.
ते किती रुपयान लावलास, किती रुपयान लावलास हे?
भाव कसला 50. सर्दी खोकला दमा होणार नाही.
तुम्ही ह्याच विकतास, फक्त मुळेच विकतास, बाकी मासे बिशे काय नाही?
हो, शिंपले काय नाही, बाकी मासे काय नाही. सर्दी खोकला दमा प्रेम रोग कर्करोग चर्मरोग होणार नाही.
कसे आहे ते बांगडे?
आणि ते खरबे बांगडे 200चे 4 दिले, हे 200चे 6 दिले, हे 200चे 6 बांगडे,
आणि ते हा ती
हे
चला 50 रुपया,
ती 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 ती
200 रुपये वाटे.
50 रुपया, 50 रुपये.
ती ती मोरी कशी? किती?
कोणी 1800, ही 1500 द्यायची.
उचल बघूया केवढी मोठी आहे ती. आय शाबास.
पुरे
<laughs> कुर्ले बघा किती मोठे आहेत ते. यासाठी जिवंत पण होते बघा, मस्त.
चिंगळा 200 रुपये वाटो, मोठी चिंगळा ती बघा.
वहिनी, काय बांगडे आणू काय आणू?
हे बघा, मोठी आहे चिंगळा बरी.
बांगडे नको, मी बांगडे आणते. बांगडे खाशा ना तुम्ही?
समोर जो ब्रिज दिसता ना तो हायवे असा आणि इथपर्यंत मच्छी मार्केट आहे बघा. इकडे सुकी मच्छीची पण मध्ये मध्ये दुकान आहेत आणि इथपर्यंत मच्छी मार्केट. म्हणजे तसा बघू गेला तर बाजारपेठेच्या मनान मोठा मच्छी मार्केट आहे हा. ह्यांका एक वेगळा मच्छी मार्केट करून देऊ हरकत नाही, रस्त्यावरच बसतात ती. तर ह्यो असो होतो ह्यांचो बाजार. आता बाबू तिकडे थांबलो पुढे. आता आम्ही जातलो कुडाळमध्ये आणि कुडाळमधला आपलं काम आटपून आम्ही घराक जातलो. बाजाराचा व्हिडिओ करता करता पाऊस 2-3 वेळा पडान गेलो, त्याच्यामुळे भिजाक झाला पूर्ण. तरी रेनकोट घातलेलो आहे, त्याच्यामुळे जास्त काही भिजाक झाला नाही. तर ह्यो तुमका गुरुवारचो कसालला भरणारो आठवडी बाजार तुमका कसं वाटलं नक्कीच माका कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोंद्रे ह्यो नावाचा इंस्टाग्रामवर पेज असा त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी पुन्हा एकदा लवकरच नवीन बाजारामध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.